जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. Varanasi ला काही मंदिरांमधून साईबाबांची मूर्ती हटवली आणि त्याच्या निमित्त आमच्या एका मित्राने अभिनंदनाची पोस्ट केली की एक मुसलमानाचा देव तिथून तुम्ही हटवलाय. आणि त्याच्याशी माझी थोडी चर्चा झाली तेव्हा मी त्याला सांगितलं की Maharashtra मध्ये असे बरेच लोक आहेत की ज्यांना तुम्ही प्रखर हिंदुत्ववादी म्हणता आणि ते आहेतच. ती सगळी लोकं साईबाबांना मानणारी लोक आहेत, मानणारा तो वर्ग आहे. आणि त्यानंतर महंत रामगिरी महाराज, ज्यांचं नाव सर्वांना आतापर्यंत परिचित आहे, परिचयाचं झालेलं आहे, त्यांचं एक विधान आलं की साईबाबांवर टीका करणं ही दुर्दैवी गोष्ट आहे. योगायोग होता तो. आणि बरेचसे माझ्या परिचयाचे, माझे परिचित आणि संपूर्ण Maharashtra चे परिचित असे बरेचसे धर्ममार्तंड आहेत, विद्वान आहेत, धर्मरक्षक आहेत की जे साईबाबांना मानतात. आता ते मानतात म्हणून आम्हीही मानावं हे प्रमाण असू शकत नाही. मी खूपदा बोललो की या गोष्टीला व्यावहारिकतेने, व्यावहारिक दृष्टिकोनातून आणि हिंदू हिताच्या दृष्टिकोनातून आपण बघितलं पाहिजे. सर्वप्रथम मला त्यांनी एक रील पाठवली, बरेच लोकांनी ती रील मला पाठवली की एक कुठला तरी मुलगा येतो आणि म्हणतो की साई हिंदू नहीं था, साई मुसलमान था, साई मांस खाता था, साई ये करता था, वो मोनोथिझम प्रमोट करता था, म्हणजे एक ईश्वर, एकेश्वरवाद तो प्रमोट करत होता वगैरे वगैरे असं त्याने बोललं आहे. किंवा मग काही लोकांनी, काही आर्य समाजी लोकांचे मला व्हिडिओ पाठवलेत की बघा हे सांगतायत वगैरे. तर आता याच्यावर चघळून चोथा झाला या विषयाचा. मी याच्यावर मोठमोठे लेखसुद्धा लिहिलेले आहेत, पण तरीसुद्धा मी काही गोष्टी रिपीट करतो. मला या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत साई द्वेषी लोकांकडून. आणि एक प्रॅक्टिकल मी तुम्हाला सांगतो की प्रॅक्टिकली ज्याही या गोष्टी बोलल्या गेलेल्या आहेत साईबाबांच्या विरोधात, त्या कशा चुकीच्या आहेत. सर्वप्रथम येते की स्वामी अविमुक्तेश्वरानंदांसारखी लोकं साईबाबांना विरोध करतात, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर स्वामी Avimukteshwaranand हे ज्योतिर्मठाचे शंकराचार्य आहेत आणि त्यांनी सर्वप्रथम हे साईबाबांच्या मूर्त्या मंदिरांमध्ये असू नयेत. निश्चलानंद सरस्वती यांना मी खूप मानतो, माझी खूप श्रद्धा आहे त्यांच्यावर, त्यांनी सुद्धा सांगितलं आहे. धीरेंद्र शास्त्रींनी सुद्धा सांगितलं आहे की साईबाबा हे फकीर असू शकतात, साधू असू शकतात, ते देव नाही आहे. तर सर्वप्रथम मला त्या लोकांनाही सांगायचं आहे की साईबाबांनी कुठेही साई चरित्रामध्ये असा उल्लेख केला नाही की मला तुम्ही ईश्वर म्हणून माझी पूजा करा. ही लोकांची श्रद्धा आहे की त्यांनी साईबाबांना मंदिरांमध्ये जाऊन बसवलं, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या मंदिरांच्या स्थापत्यकलेचं एक विज्ञान आहे. हरिहर मंदिर जरी असलं तरीसुद्धा त्याची एक स्थापत्यकला आहे. आपल्या मंदिरांमध्ये वेगवेगळ्या देवी देवतांच्या मूर्त्यासुद्धा असतात. एक म्हणजे मुख्य मंदिर असते, मुख्य गाभारा असतं, त्या मुख्य गाभाऱ्यामध्ये मुख्य देवतेची प्रतिमा असते आणि आजूबाजूला वेगवेगळ्या देवतांची सुद्धा आपण प्रतिमा ठेवलेली आपण बघतो की बाबा कुठे विठ्ठल रुक्मिणी आहेत, तर कुठे हनुमंतराय आहेत, तर कुठे वेगवेगळे देव असतात. त्यामध्ये नेऊन आपण साईबाबांना सुद्धा बसवलं बऱ्याचशा मंदिरांमध्ये. तर ही गोष्ट चुकीची आहे असं त्या दृष्टीनं सांगितलं जातं की बाबा मंदिर स्थापत्यकलेच्या दृष्टीनं वगैरे या गोष्टीला काही लोकांनी विरोध केला.
अविमुक्तेश्वरानंदांचा शब्दप्रमाण किंवा निश्चलानंद सरस्वतींचा शब्दप्रमाण असं जर का आज आपण मानलं तर मी अशा हजारो गोष्टी सांगू शकतो. मी जसं सांगितलं की माझी स्वतः शंकराचार्यांवर खूप निष्ठा आहे, पण व्यावहारिक दृष्टिकोनातून यांच्या प्रत्येक विचाराला जर का आपण विचारात घेतलं, तुम्ही साईबाबांच्याच बद्दलच्या विचाराला का विचारात घेताय? स्वामी अविमुक्तेश्वरानंदांनी प्रभू रामचंद्रांच्या मंदिराबद्दल अयोध्येच्या, ज्याला मी पूर्णतः समर्थन दिलं होतं, त्याला सुद्धा विरोध केला होता, तो विरोध सुद्धा आपण विचारात घेतला पाहिजे. निश्चलानंद सरस्वतींचं शुद्धीकरणावर काय मत आहे? आज मुसलमानांच्या गैर हिंदूंच्या शुद्धीकरणावर निश्चलानंद सरस्वतींचं काय मत आहे? मी टीका करत नाही, लक्षात घ्या, माझी ती पात्रता पण नाही आहे. निश्चलानंद सरस्वती माझ्यासाठी प्रचंड आदरणीय आहेत, पण हा शास्त्रार्थाचा भाग आहे. शुद्धीकरणावर त्यांचं काय मत आहे हे मत जर का तुम्ही विचारात घेतलं तर आज आपण शुद्धीकरण सुद्धा बंद करून देऊ. आधुनिक हा जो आपला धर्म आहे, आज ज्याही आपण हिंदू धर्मामध्ये राहतोय त्या धर्मासाठी राजकीय दृष्टिकोनातून, सामाजिक दृष्टिकोनातून शंकराचार्यांची सर्वच मतं ते ते हे आहेत, ते धर्माचं अधिष्ठान आहे, त्यांना त्यांची मतं सांगण्याचा संपूर्ण अधिकार आहे आणि तो अधिकार त्यांनी म्हणजे तो दाखवलाच पाहिजे, तो गाजवलाच पाहिजे. पण व्यावहारिकदृष्ट्या त्यांची सर्वच मतं आपण विचारात घ्यावीत का किंवा विचारात घेऊ शकतो का? साईबाबांना विरोध करणं हे अव्यवहार्य आहे. आज वाराणसीमध्ये उत्तरेकडे किंवा उत्तरेकडील मंदिरांमध्ये साईबाबांचा विरोध झाला तर एवढा फरक पडणार नाही कदाचित, पण दक्षिणेकडे आणि Maharashtra मध्ये त्याचा प्रचंड मोठा फटका बसल्याशिवाय आपल्याला राहणार नाही. मध्यंतरी साऊथचा एक दक्षिणेतला एक अभिनेता आहे, कॉमेडियन आहे, तो आला होता साई मंदिरामध्ये आणि साई मंदिरातून त्या व्यक्तीने प्रतिपादन केलं होतं की बॉलिवूडची लोकं संस्कृतीचं चुकीच्या पद्धतीनं प्रदर्शन करतात. माझे कित्येक साई भक्त आहेत असे मित्र की जे प्रखर हिंदुत्ववादी आहेत, त्यामुळे साईबाबांकडे जाणारी लोकं मुसलमान होतात किंवा मुस्लिम मानसिकतेचे होतात, हा तर एक धादांत खोटा प्रचार आहे, अपप्रचार आहे, हा हास्यास्पद प्रकार आहे. त्याच्यामुळे केवळ साई भक्त दुखावल्या जातील आणि हिंदू समाजापासून एक भला मोठा पंथ परत तुम्ही तोडण्याचा ताकदीनं प्रयत्न करत आहात. वक्फ बोर्ड तिकडे टपून बसलेला आहे साईंच्या संपूर्ण प्रॉपर्टीवर स्वतःचा हक्क दाखवण्यासाठी आणि ते काम त्यांच्यासाठी तुम्ही सोपं करून देत आहात. राहिला प्रश्न, आपण शास्त्रार्थाचा भाग घेऊ. Avimukteshwaranand आणि निश्चलानंद सरस्वती ज्या शास्त्रीय पद्धतीने साईबाबांची चिकित्सा करतात त्या शास्त्रीय पद्धतीने ते तुम्ही ज्या लोकांना मानता, तुम्ही ज्या लोकांना धर्ममार्तंड म्हणता, तुम्ही ज्या राजकीय पक्षांना मानता त्याची सुद्धा चिकित्सा करतात. जेव्हा राजकीय पक्ष आणि तुमच्या धार्मिक संघटनांना चिटकून बसण्याचा वेळ येतो तेव्हा तुम्ही चिटकून बसता आणि केवळ साईबाबांच्या बाबतीतच तुम्ही त्यांचे सगळे मतं मान्य करता. हा दुटप्पीपणाचं हे तुमचं धोरण आहे, याचा अर्थ तुम्ही विवेकाचा वापर करत नाहीये. दुसरं, साईबाबांचे जे घनघोर टीकाकार आहेत त्यामध्ये आर्य समाजी आहेत. Arya Samaj साईबाबांवर प्रचंड टीका करते, आर्य समाजी मताची लोकं साईबाबांवर प्रचंड टीका करतात. आर्य समाजाची किती मतं आपण ध्यानात घेतली पाहिजे हे सुद्धा आपलं ज्याचं त्याचं स्वतःचं हे आहे, मत आहे. आर्य समाजाची जर सगळी मतं ध्यानात घेतली तर तुम्हाला आजच वारकरी संप्रदाय सोडून द्यावा लागेल, सोडून द्यावा लागेल. कुठल्याही पद्धतीची मूर्तीपूजा, कुठल्याही पद्धतीची सगुण साकार पूजा, गाथा घ्या, गाथा अभ्यासा, गाथेमध्ये असे कित्येक अभंग आहेत की विग्रह पूजा किंवा सगुण साकार पूजा ही कशी निर्गुण निराकारापर्यंत नेते आणि त्यांना कुठल्याही पद्धतीची सगुण साकार पूजा मान्य नाही.
Arya Samaj शाक्त संप्रदायाची चिकित्सा करतो, चिकित्सा करून प्रचंड टीका करतो. Arya Samaj शैव संप्रदायाची चिकित्सा करतो, चिकित्सा करून प्रचंड टीका करतो. Arya Samaj वारकरी संप्रदायाची चिकित्सा करतो. Arya Samaj प्रत्येक पंथाची चिकित्सा करतो. प्रत्येक आज जेही नॅरेटिव्ह डावे चालवत आहेत त्यातले बऱ्यापैकी आणि बरेचसे नॅरेटिव्ह आर्य समाजाचे आहेत. उदाहरणार्थ गिरनारचा जो वाद सुरू आहे, दत्त मंदिर की जैन मंदिर, आर्य समाजाच्या सत्यार्थ प्रकाशमध्ये माझ्या समोरच ते पुस्तक पडलेलं आहे, मी कायमस्वरूपी ते ठेवत असतो समोर, मी बरेचसे रेफरन्सेस घेतो त्याच्यातून. त्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की हे जैन मंदिर आहे. आर्य समाजाचं जर का तुम्ही प्रत्येक मत ध्यानात घेतलं तर तुम्हाला सर्वात आधी गिरनारवरचा दावा सोडावा लागेल, आणि गिरनारवरचाच नाही तर Maharashtra तले नव्हे भारतातल्या प्रत्येक मंदिरावरचा दावा सोडावा लागेल. कारण की आर्य समाजाच्या मते कुठलंही मंदिर, आणि हे मी ऑथेंटिक मत सांगतो आर्य समाजाचं, कुठलाही मायकला येऊन माझ्याशी शास्त्रार्थ करू शकतो. आर्य समाजाचं हे ऑथेंटिक मत आहे सत्यार्थ प्रकाशमध्ये दिलेलं की कुठलाही विग्रह पूजा, विग्रह म्हणजे कुठलीही मूर्तीपूजा आणि कुठलंही मंदिर हे हिंदूंचं नाही. आर्य समाजाला काही काळापर्यंत हिंदू हा शब्दच मान्य नव्हता, हे किती लोकांना माहिती आहे. आर्य समाजाला केवळ वेदवाणी मान्य आहे, केवळ वेदवाणी, त्यांना पुराणं सुद्धा मान्य नाहीत. म्हणजे भागवत संप्रदायामध्ये भागवत पुराणाचं जे अनन्यसाधारण महत्व आहे, भागवत पुराणाचं आणि हरिवंश पुराणाचं, हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन हरिविन सौजन्य नेने काही, माऊली ज्ञानोबारायांनी सांगितलेलं आहे. त्या हरिवंश पुराण 700 वर्षापूर्वी त्यांनी त्याचं महत्व आणि महात्म्य सांगितलेलं आहे. त्या हरिवंश पुराणावर जबरदस्त टीका करणारा Arya Samaj आहे. पुराण आणि कुराण यांची लायकी एकच आहे, हे मत आर्य समाजाचं आहे. ह्या आर्य समाजाचं साईबाबांवरचं कोणतं मत तुम्ही ग्राह्य धरताय आणि का धरताय हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. Arya Samaj सांगतंय किंवा कोणी सांगतंय धर्ममार्तंड की ते फकीर होते, फकीरांची परंपरा आम्हाला मान्य नाही, मलंग परंपरा आहे फकीरांची. मलंग हा शब्द कुठून आला? हा दत्त संप्रदायातून शब्द आलेला आहे. ज्या लोकांना साईबाबांच्या स्वरूपासोबत, त्यांच्या त्या कफनीसोबत आणि त्यांच्या त्या संपूर्ण त्यांच्या पेहरावासोबत, पोशाखासोबत, त्यांच्या वागण्यासोबत आणि त्यांच्या उर्दू शब्दांसोबत ज्यांनाही तकलीफ आहे, त्रास आहे, त्यांनी नाथ संप्रदायाचा अभ्यास करावा. नाथ संप्रदायाचा एक मंत्र मी तुम्हाला सांगतो, गोरक्ष मंत्र. त्या गोरक्ष मंत्रामध्ये तुम्ही बघा किती उर्दू शब्द आहेत. ओम नमो आदेश, गुरुजी को आदेश, पहिला गणगणपती, 14 विद्यांचा सारथी, जती सती कैलासपती बलभीम मारुती, आले विघ्न निवारी, साई गोरखनाथ की द्वाही, गुरु की शक्ती मेरी भक्ती, चले मंत्र ईश्वरी वाचा, पिंड कच्चा गुरु गोरखनाथ का शब्द सच्चा. हा गोरक्ष मंत्र आहे, सिद्ध मंत्र आहे. शाबर मंत्रांमध्ये या मंत्राची सिद्धी आहे. हा मी म्हणू शकतो कारण की हा गोरक्षनाथांनी सिद्ध केलेला आहे. बरेचसे मंत्र हे सिद्ध केलेले मंत्र नसतात, त्यांना म्हणू नये किंवा ते सिद्ध करून ते म्हणावे किंवा ते गुरूंकडूनच तुम्हाला आलेले हवेत. आधार मी याच्यासाठी घेतला की यामध्ये साई गोरखनाथ, इथे गोरखनाथांना साई म्हटलेलं आहे. साई हा शब्दच आपला नाही आहे, तर तुम्हाला नाथ संप्रदायाचा प्रचंड अभ्यास करावा लागेल, तुम्हाला सुफीवादाचा अभ्यास करावा लागेल, तुम्हाला बऱ्याचशा नाथ संप्रदायाच्या साहित्याचा अभ्यास करावा लागेल. प्राध्यापक सिन्हांचे खूप मोठं प्रचूर प्रमाणात नाथ संप्रदायाचं साहित्य उपलब्ध आहे. तुम्ही जेव्हा नाथ संप्रदायाचा अभ्यास कराल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की अवधूत संप्रदाय, दत्त संप्रदाय, नाथ संप्रदाय यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये काही Muslim शब्द, इस्लामी, फारसी, उर्दू शब्दांचा त्याच्यामध्ये अंतर्भाव झालेला आहे. आणि राहिला प्रश्न मालिक या शब्दाचा, राहिला प्रश्न मलंग या शब्दाचा, राहिला प्रश्न कफनीचा, राहिला प्रश्न फकीरी वेशाचा, तर या सगळ्या गोष्टींचा कुराणमध्ये कुठेच उल्लेख नाही आहे. एवढेही पीर फकीर बाबांचे दर्गे आहेत, हे सगळी मंदिर आहेत, हे नाथांच्या समाधी आहेत.
मालू कवींनी लिहिलेल्या नवनाथ ग्रंथांमध्ये जिथे स्पष्ट उल्लेख आहे की कशा पद्धतीने यवनी आक्रमणांपासून वाचण्यासाठी या समाध्यांची आम्ही पीर आणि दर्गे केलेत. तर ही एक मिश्र संस्कृती आहे. नाथ संप्रदायाचा प्रभाव सुफी संप्रदायावर आहे आणि सर्वांना समाविष्ट करून गिळंकृत करण्याची क्षमता असलेल्या नाथ संप्रदायामध्ये आपल्याला हिंदू धर्मामध्ये हे जे सगळे जे शब्द आलेले आहेत, श्री मलंग असो किंवा मग हे सगळे जे शब्द आलेले आहेत, या सगळ्यांमध्ये आपण आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं पाहिजे. आपण आपल्या सिद्धांना, आपण आपल्या फकीरांना, आपण आपल्या पीरांना महत्त्व दिलं पाहिजे, त्यांना महात्म्य दिलं पाहिजे. दुर्वेश असतो का हो? कलमरी दरवेश, बाजूला गणपती दुर्वेश, दुर्वेश गणपती असतो, त्याच्यावरून कलमरी दरवेश आलेला आहे. इतक्या गोष्टी आपल्याला गरीबनाथांचे 3 समाधी आहेत, त्याच्यातली एक सिद्ध समाधी तुळजापूरला आपल्या याच्यात आहे, दशावतार मठामध्ये आहे, जाऊन तिथं बघा, त्याचं दर्शन घ्या. हे गरीब नवाज, ख्वाजा गरीब नवाज, गरीब हा शब्द कुराणमध्ये कुठं आलेला आहे? गरीब नावाचा कोणी नबी होता का? गरीब नावाचा कोणी पीर फकीर पैगंबर होता का? नाही. आपल्या सगळ्या जे ही पीर फकीर पैगंबर आज जेही हे वापरतात, ज्यांची नावं घेतात, ती सगळी नावं ही सिद्धांची नावं आहेत, ती नाथांची नावं आहेत. त्याच नाथ संप्रदायाचे प्रतीक असलेले, पाईक असलेले हे आमचे साईबाबा आहेत. त्या साईबाबांवर राशन पाणी घेऊन तुम्हाला चढायच्या आधी तुम्हाला चौफेर तुम्हाला अभ्यास असला पाहिजे स्वतःच्या स्वधर्माचा, कशा पद्धतीने हा आपला धर्म वाढलेला आहे, कशा पद्धतीने आपला धर्म बनलेला आहे, नाथांचं त्यामध्ये काय कॉन्ट्रीब्युशन आहे, काय महत्त्व आहे, काय महात्म्य आहे आणि हे शब्द आपल्याकडे कुठून आलेले आहेत. हा झाला एक प्रश्न. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी जी द्वारकामाई वसवली तिथे त्यांनी धुनी रमवलेली आहे. धुनी ही नाथांमध्ये रमवतात. आजही साई भक्तांना माहिती आहे की तिथे धुनी आहे अजूनही. धुनी कुठल्याही इस्लाममध्ये धुनी पेटवत ठेवण्याची हे नाही आहे, पद्धत नाही आहे. तिथे त्यांनी काय केलं आहे, रामनवमी सुरू केलेली आहे. त्यांनी काय केलेलं आहे, आरती घेतलेली आहे. त्यांनी नमाज घेतलेली आहे का तिथे? राहिला प्रश्न की बाबा ते त्यांना मांसाचा नैवेद्य चालतो. तर मी तुम्हाला कथा सांगितली होती एका व्हिडिओमध्ये, एक रेफरन्स घेतला होता मी याच्या संदर्भात, स्वामींच्या व्हिडिओवर मी स्वामींवर तो व्हिडिओ केला होता, स्वामी समर्थांवर. तर कन्नप्पा नावाच्या मी भक्ताचा त्याच्यामध्ये उल्लेख केला होता. कन्नप्पाला खूप मान्यता आहे, प्रचंड मान्यता आहे. हा कन्नप्पा काय करायचा, हा ताज्या मांसाचा नैवेद्य महादेवाला द्यायचा. त्यानंतर सज्जन कसाईचं उदाहरण आहे. सज्जन कसाई काय करायचा, तर शालिग्राममध्ये तो मांस तोडायचा. स्वधर्मे निधनम श्रेया परधर्म भयावहा, ज्याचा जो धर्म त्याचा तसा देव. ठीक आहे की आपल्या वारकरी संप्रदायामध्ये, भागवत संप्रदायामध्ये, वैष्णव संप्रदायामध्ये, गोरखनाथांना सुद्धा आणि नाथ संप्रदायामध्ये सुद्धा मांस चालत नाही. पण याचा अर्थ त्या भक्ताने अर्पण केलेला नैवेद्य चालत नाही किंवा त्याने ते ज्या भावाने तो अर्पण केलेला तो भाव चालत नाही, अशातला काही भाग नाही आहे. मांसाहाराबद्दल जर तुम्ही म्हणाल तर शाक्तामध्ये तर मांसाहाराचे नैवेद्य सर्रास चालतात. मग तुम्हाला जर का मांसाहार चालत नसेल, मांसाचा नैवेद्य चालत नसेल तर तुम्हाला संपूर्ण शक्तिपीठांना, आपल्या 51 शक्तिपीठांना तुम्हाला हे करावं लागेल, मग त्याला निषेध करावा लागेल, त्याला सोडून द्यावं लागेल. आता तर नवरात्र चालू आहे. कुठल्या कुठले मुद्दे आणून तुम्हाला हे करायचं. हा गांजाचा एक मुद्दा की बाबा साईबाबा गांजा घ्यायची आणि गांजा आमच्या धर्माला चालत नाही. मी एक पेज पाहतो फेसबुकवर, त्याचं कायमस्वरूपी काहीतरी वेगळं चालेल, साईबाबा चालत नाही, गांजा चालत नाही, अमुक चालत नाही.
ज्या लोकांना गांजापासून प्रॉब्लेम आहे त्यांनी प्रिया मिश्रांचं तुम्ही विजया नावाचं एक क्लिनिक आहे, त्याच्यावर तुम्ही व्हिडिओ तुम्ही सर्च करा. भारतामध्ये केसेस चाललेले आहेत की गांजाला भारतामध्ये मान्यता. मी आता इथे गांजा प्रमोट करत नाही आहे, फक्त मी तुम्हाला गांजाच्याबद्दल काही सांगतो की आयुर्वेदाचा बेस म्हणून गांजाला बघितलं जातं. अथर्ववेदामध्ये गांजाची 21 नावं दिलेली आहेत. तुम्हाला अथर्ववेदच बॅन करावा लागेल. गांजा ओढा, गांजा घ्या आणि गांजाने स्वस्थ राहा असं माझं म्हणणं नाही आहे, मी तुम्हाला पहिलेच सांगतो. पण गांजा हा आमच्या धर्माचा भाग नाही किंवा गांजा आमच्या धर्माला चालत नाही. म्हणजे गजानन महाराजांना तुम्ही नावं ठेवणार भविष्यात, तुम्ही शंकर महाराजांना नावं ठेवणार, तर तुम्हाला मग असं करता करता आम्हाला हे चालत नाही, मग हा बाबा बात करा ते चालत नाही, तो महाराज काढून टाका, आम्हाला ते चालत नाही तो महाराज काढून टाका, आम्हाला मग नागा साधू चालत नाही ते सुद्धा गांजा घेतात ते काढून टाका, मग हे काढून टाका. ते तुम्ही ठेका घेतलाय का? तुम्हाला कोण कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर दिलाय का धर्म आमचा? अरे मी स्वतः शुद्ध वैष्णव आहे, मी शाकाहारी आहे, मी एक भुक्त आहे, मी कुठल्याही अंमली पदार्थाचं सेवन करत नाही. पण मी तो अधिकार मानत नाही की मी माझ्या धर्मातल्या कुठल्या पंथाचा निषेध करेल. जगद्गुरु तुकोबारायांनी निषेध केलेला आहे, जगद्गुरु तुकोबारायांनी विरोध केलेला आहे, मी तुकोबारायांचा पाईक आहे. पण मी सुद्धा म्हणतोय की तो अधिकार तुकोबांचा आहे, तो माझा अधिकार नाही. मी तुकोबारायांच्या पावलावर पाऊल ठेवायचं, मी त्यांना मानायचं, मी हे करायचं. आणि हे करत असतानाही जगद्गुरु तुकोबारायांनी बऱ्याचशा गोष्टी सांगितलेल्या आहे. हरी हरा भेद नाही करू नये वाद, एक एकाच्या हृदय गोळी साखरेच्या ठाई. हा एक आगम मार्ग आहे, हा निगम मार्ग आहे, हा तंत्र मार्ग आहे, हा वैष्णव मार्ग आहे, हा यज्ञ याज्ञिकांचा मार्ग आहे, निगम मार्ग आहे, हा आर्ष ग्रंथांचा मार्ग आहे, तो तंत्र ग्रंथांचा मार्ग आहे. सर्वांना आपल्याला जोडून चालायचं आहे. उगाच मी खूप मोठा धर्मपंडित झालेलो आहे, मला खूप धर्माचं ज्ञान आलेलं आहे असं वाटत असेल ज्याला, त्याने येऊन चर्चा करा. आपण बसू चर्चेत, मोकळी चर्चा घेऊ सगळ्या लोकांसमोर. असं काय ज्ञान आहे तुला बाबा मला बघू दे की तुला इथून बसलेल्या बसून बसून साईबाबांवर टीका करायची आहे. काय समस्या आहे तुला साईबाबांपासून? साईबाबांनी किती लोकांचं धर्मांतरण केलं, किती लोकांना मुसलमान केलं? अरे साईबाबांच्या तिथे चरण डोकं टेकवलेला व्यक्ती मुसलमान राहिला नाही, तो काफर झाला. कारण की त्यांना व्यक्तिपूजा मूर्तीपूजा चालत नाही. एवढं साधं लॉजिक आपल्या लोकांना समजत नाही. साईबाबांच्या इकडे जाणारे किती लोकांचं धर्मांतरण होऊन किती लोक मुसलमान झाली, उलट कट्टर हिंदू झालीत. काय नुकसान आहे साईबाबांची? साईबाबांची पूजा केल्याने लोक मुसलमान होतात. काहीतरी कचरा लॉजिक घेऊन येतात रे तुम्ही. आपण गाय म्हशी बकऱ्या कापत नाही म्हणून आपली पोरं कमजोर हृदयाची होतात, ते एक लॉजिक असतं. आपल्या लोकांनी 50-50 लेकरं जन्माला घातली पाहिजेत, हे एक लॉजिक असतं. काही लोकांना साईबाबांना विरोध करायचा, आपण पीर फकीर मजारीवर जातो, ब्रह्मा विष्णू महेश सोडून, हे एक लॉजिक असतं. काही काडीचंही तथ्य नाही. लोक धर्मनिष्ठ बनली पाहिजेत, लोकांच्या हृदयात राम असला पाहिजे, डोक्यात राम असला पाहिजे, नामस्मरण लोकांनी केलं पाहिजे, धर्माबद्दल त्यांचं प्रेम असलं पाहिजे. धर्मावरचं प्रेम तुम्हाला धर्मरक्षणासाठी आक्रमक बनवू शकतं. भगवद्गीतेचा आपला अभ्यास असला पाहिजे. ह्या लॉजिकल गोष्टी आहेत. हे काय तुम्ही भलकाही कुठले तरी फालतू लॉजिक घेऊन येता आणि कुठल्याही गोष्टीचं प्रमोशन. आपल्याकडे मुद्दे नाही आहेत. शाकाहार मांसाहार भांडतायत, शिवाजी महाराज शाकाहारी का मांसाहारी त्याच्यावर भांडतायत, साईबाबांना ठेवायचं का नाही ठेवायचं त्याच्यावर भांडतायत, गरबा दांडिया खेळायचा का नाही खेळायचा त्याच्यावर भांडतायत, गांधी चांगला की गोडसे बदमाश, सगळा शक्तिक्षय, सगळा शक्तिक्षय. काडीचाही आज रोजी आपल्याला या सगळ्या गोष्टींचा उपयोग नाही. हा सगळा अपव्यय आहे वेळेचा, हा सगळा शक्तिक्षय आहे. माझ्या धर्माला आज रोजी काय मान्य असलं पाहिजे की जी गोष्ट लोकांना धर्माशी बांधून ठेवते, लोकांना धर्माशी बांधील ठेवते. काय कुठल्या पद्धतीची तिथे संस्कृतीच्या विपरीत गोष्ट केली साईबाबांनी, कुठल्या पद्धतीने आज तुम्ही संस्कृतीच्या नावावर जर का तुम्ही बघितलं, मी आधीच्या व्हिडिओमध्ये बोललोय की ज्या पद्धतीने गरबा दांडिया, तुम्हाला विरोध करायचा आहे ना, तुम्ही नग्नतेचा विरोध करा, तुम्हाला विरोध करायचा आहे तुम्ही डीजे कल्चरचा विरोध करा, तुम्हाला विरोध करायचा आहे तुम्ही अशा असंख्य गोष्टी आहेत की ज्या आपल्या संस्कृतीला बाटवत आहेत, ते डाग लावत आहेत. तुम्हाला साईबाबांना विरोध करायचा आहे तर तुम्हाला साईबाबांच्या कल्चरमधल्या कुठल्या गोष्टी खटकतात त्या गोष्टी काढा आणि शुद्ध स्वरूप आणा साईबाबांचं आपल्या इतर साधू संतांसारखं, त्या पद्धतीचं स्वरूप तुम्ही मांडायला सुरुवात करा. आपण हजार गोष्टी करू शकतो, पण आपला अहंकार इतका दांडगा आहे की कुठेतरी मी 8-10 वर्षाआधी कुठल्या तरी व्यक्तीचं ऐकलं होतं की साईबाबा बदमाश आहेत, मग आम्हाला तेच कंटिन्यू रेटायचं आहे. हा आर्य समाजांनी सांगितलं, आर्य समाजी राधा हे सुद्धा पात्र मानत नाहीत, आर्य समाजी राधा हे पात्र मानत नाहीत. मग राधा पात्र मानत नाहीत म्हणून आज जे राधे राधे करतात, जे वृंदांमध्ये लोक मूर्खासारखे पागलासारखे भक्ती तल्लीन होऊन प्रेमानंद महाराजांसारखे लोक राधा नामाचं महात्म्य सांगतात, राधा नामामध्ये तल्लीन होतात, ती लोक मूर्ख आहेत का? प्रत्येक गोष्टीचा जर का तुम्ही विरोध कराल, मग तुम्ही उद्या प्रेमानंद महाराजांचा विरोध कराल, तुम्ही उद्या राधा संप्रदायाचा विरोध करणार, तुम्ही उद्या आपल्या गौड संप्रदायाचा विरोध करणार, तुम्ही उद्या इस्कॉनचा विरोध करणार, तुम्ही उद्या भागवत संप्रदायाचा विरोध करणार, तुम्ही या सगळ्या संप्रदायांचा ह्या परंपरांचा तुम्ही विरोध करत करत तुम्ही हिंदू म्हणून तुमच्याकडे काय राहणार आहे? हा व्यावहारिक विचार आपण केला पाहिजे. आणि जीही गोष्ट, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की हे सगळी जी कारणं सांगितली हे नगण्य आहेत. माझ्यासाठी साईबाबांचं काय महत्त्व आहे की टेंबे स्वामींच्या परंपरेमध्ये केवळ कोणी मुसलमान असून, म्हणजे ते अशी गोष्ट झाली की बाबा जे मी मागे बोललो शेख मोहम्मद अविंद त्याची हृदय गोविंद, ज्याच्या हृदयात राम आहे तो हिंदू आहे. मग ते ताजुद्दीन महाराज असो, शेख मोहम्मद असो किंवा कोणी असो, टेंबे स्वामींच्या परंपरामध्ये साईबाबांना मान्यता आहे. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामध्ये साईबाबांचा उल्लेख आहे, दत्त संप्रदायामध्ये साईबाबांची मान्यता आहे, वारकरी संप्रदायातील लोक साईबाबांना मानतात, गोंदवलेकर गुरुजींच्या परंपरेतील लोक साईबाबांना मानतात. Maharashtra मध्ये कित्येक परंपरा अशा आहेत की ज्या परंपरेचे लोक साईबाबांना मानतात. तुम्ही त्या लोकांपेक्षा त्या परंपरांपेक्षा महान किंवा हुशार नाही आहे. स्वतः आपल्या धर्माचं ज्ञान क्रॉस व्हेरीफाय करा, चेक करा. मोठमोठी साधू संत महंत आणि महात्मे जर का तुम्हाला सांगत आहेत की बाबा साईबाबांना आम्ही मानतो, उगाच त्यांना नाव ठेवू नका, उगाच धर्मामध्ये फूट पाडू नका, तर कुठल्या तरी फालतू लॉजिक घेऊन आणि थुकरट ज्ञान घेऊन प्रचार प्रसार करणाऱ्या लोकांच्या ज्ञानाला बळी पडू नका. या फालतू आणि थुकरटांमध्ये मी शंकराचार्यांचा उल्लेख करत नाही, ते खूप मोठी विभूती आहे. शंकराचार्यांची स्वतःची मतं असू शकतात, त्यांच्या मतांचा आदर असला पाहिजे. निश्चलानंद सरस्वती उग्रमत प्रदर्शित करत नाहीत साईबाबांबद्दल, उग्रतेनं ते बोलत नाहीत. Avimukteshwaranand उग्रतेनं बोलतात, पण त्या मताचा आदर ठेवून आपण आपला व्यावहारिक दृष्टिकोन बघितला पाहिजे की आपल्या Maharashtra मध्ये या पद्धतीने विरोध करणं आपल्याला घातक ठरणार आहे. अशा पद्धतीने एकंदरीत माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे की असल्या फालतू वादांमध्ये पडू नका. आपला धर्म कसा समृद्ध होईल, अधिकाधिक तो कसा मोठा होत जाईल, अधिकाधिक तो कसा जुळत जाईल एकमेकांशी, सांस्कृतिकदृष्ट्या आपण किती प्रगल्भ होऊ शकू याकडे आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे. काही आधुनिक मतांचा स्वीकार केला पाहिजे, काही जुन्या मतांचा त्याग केला पाहिजे, काही जुन्या मतांना घट्ट पकडून आपल्या पुढे आणलं पाहिजे, आपल्या मौलिक तत्वांचा स्वीकार केला पाहिजे. साईबाबांनी कुठल्याही मौलिक तत्वाला, हिंदू धर्मातल्या कुठल्याही मौलिक तत्वाला हात लावला नाही, कुठल्याही मौलिक दर्शनाला, कुठल्याही मौलिक तत्वज्ञानाला हात लावला नाही. त्यांनी प्रत्येक मौलिक तत्वज्ञानाला जसंच्या तसं ठेवलेलं आहे. म्हणून आपल्या धर्माला साईबाबांचं वावडं नाही ही गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवा. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.